नमस्कार नांदेडकर, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहोत. जनमाहिती अधिकार समितीच्या तर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. काय विषय आहे दादा आणि काय काय आपलं नाव काय?
मी जनता माहिती अधिकार समिती संस्थापक अध्यक्ष बीबी हिंगोले, तसेच ग्रामपंचायत एकदरा सरपंच अनुसया संभाजी कदम आणि ग्रामसेवक माधवी आयनवार आणि दुसरे ग्रामसेवक विलास वाघमारे आणि पवन वाघमारे या चौघांनी मिळून फार मोठ्या प्रमाणात 2 कोटी 50 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच सरपंचाची निवड 2022 ते आजपर्यंत 2026 पर्यंत.
तालुका कुठला आहे? गाव कुठला आहे?
ग्रामपंचायत एकदरा, तालुका जिल्हा नांदेड. जेव्हापासून सरपंचाची निवड केली तेव्हापासून कसल्याही प्रकारची ग्रामसभा, वार्डसभा, मासिक सभा या वार्षिक सभा न घेता कागदपत्रे दाखवून फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. सुरुवात अशी भ्रष्टाचाराची केलेली आहे. तसेच मनरेगा अंतर्गत जे पांढर रस्ता केलेले आहेत, भगवान आरसुळे ते भुजंग आरसुळे यांच्या शेतापर्यंत पांढर रस्ता न करता 23,08,453 निधीचा अपहार केलेला आहे. तसेच <clears throat> RC तसेच 30/9/2024 Venkati आरसुळे ते शिवदास जोगदंड यांच्या शेतापर्यंत पांढर रस्ता न करता 19 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच <clears throat> Vilas Manikrao भोजने यांच्या शेतात पांढर रस्ता न करता तिथं पण 19 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच हाच रस्ते पांधन रस्ते 2 ते 3 वेळेस असे दाखवून 19 लाख, 20 लाख, 25 लाख. तसेच वृक्ष लागवड दिगाजी आरसुळे ते गंगाधर भोजने यांच्या शेतापर्यंत एकही वृक्षाचे झाड न लावता 15 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच रामा आरसुळे ते पंडित आरसुळे यांच्या शेतापर्यंत एकही वृक्षाचे झाड न लावता 15 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच RC cement रस्ता कोंडीबा भोजने ते गंगाधर भोजने यांच्या घरापर्यंत न रस्ता करता 15 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच हा रस्ता डबल दाखवून कोंडीबा भोजने ते बालाजी आरसुळे यांच्या घरापर्यंत न रस्ता करता 15 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच ग्रामपंचायत आबादी आहे कांचननगर, तिथे जिल्हा परिषद शाळेसाठी संरक्षण भिंत हे कागदपत्रे दाखवून न करता 24 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच ग्रामपंचायत ग्रामपंचायत अंगणवाडी एकदरा या ग्रामपंचायतीसाठी अंगणवाडीसाठी संरक्षणची भिंत दाखवण्यात आलेली कागदपत्री ती न करता 15 लाख रुपये निधीचा अपहार केलेला आहे. तसेच जलजीवन मिशन अंतर्गत 2 कोटी 50 लाख रुपयेचा जे निधी प्रत्येक गावासाठी आहे, आमच्या पण गावाला ते निधी आलेला आहे. त्या निधीचा पाण्याची टाकी बनवायची होती तर पाण्याची टाकी व्यवस्थित एस्टिमेटनुसार न बनवता आणि विहीर जे बनवायची होती ते एस्टिमेटनुसार न बनवता आणि प्रत्येक घरासाठी जे नळाचं कनेक्शन होतं ते न कुठं कनेक्शन देता, कुठं पाईप आहेत कुठं हे तर काहीच नाही. 2 कोटी 50 लाख रुपये एवढा खर्चा करून कोणत्याही घराला आणि कुठं पण पाणी येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आमचं गाव आता पण गावकरी त्रस्त आहेत पाण्यापासून. एवढा 2 कोटी 50 लाख रुपये निधी खर्चून पण पाणी नाही म्हणजे फार आमचं गाव आता पण परेशान आहे. तर आमचं 2/2/2026 पासून कलेक्टर साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे, तरी अद्यापही आम्ही 10 तारखेपासून कालपासून आम्ही आमरण उपोषण चालू केलंय. अद्याप एवढे दिवस झाले अद्याप कोणतंही पत्र काढलं नाही. मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो की माझ्या आमरण उपोषणाची तात्काळ दखल घेऊन विभागीय चौकशी समिती गठीत करून सरपंच, ग्रामसेवक आणि संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदेड न्यूज, नांदेड.